नमस्कार. श्री शिवाय नमस्तुभ्यम. शिवलीलामृत अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जय शिव ब्रह्मानंद मूर्ती, वेदवंदतू भोळा चक्रवर्ती, शिवयोगी रूपे भद्रायू प्रती अगाध नीती प्रगटवली. तुझ्या कृपे बळे विश्वव्यापका, सुत सांगे शौनकादिका, भद्रायुषी शिवकवच देखा श्री गुरुने शिकविले. मृत्युंजय मंत्र उत्तम, सर्वांगी चर्चिले भस्म, रुद्राक्ष धारण सप्रेम करी भद्रायू बाळतो. एक शंख उत्तम देत, ज्याच्या नादे शत्रू होती मूर्छित, खडग दिदले अद्भुत, त्रिभुवनात ऐसे नाही की. ते शस्त्र शत्रू ते दाविता नग्न, जाती एकदाच भस्म होऊन, द्वादश सहस्र इभबळ गहन तत्काळ दिदले कृपेने. देणे शिवाचे अद्भुत, मने होई ऐश्वर्यवंत, आयुरारोग्य विख्यात, सर्व रायात श्रेष्ठ तू. चिरकाल विजयी होऊनी, संतोषरूपे पाळी मेदिनी, निष्काम दाने करुनी, माजेल त्रिभुवनी कीर्तिघोष. भाग्यलक्ष्मी असे तव सदनी, भूतकारुण्य लक्ष्मी हृदय भुवनी, दानलक्ष्मी येऊनी करकमळी राहो सदा. सर्वांगी वसो लक्ष्मी सौम्य, दोरदंडी वीरलक्ष्मी उत्तम, दिगंतरी कीर्ती परम, सर्वदाही वसो तुझी. शत्रुलक्ष्मी खडगाग्नी वसो, साम्राज्यलक्ष्मी सदा असो, विद्यालक्ष्मी विलसो, सर्वदाही तिजुपाशी. ऐसे शिवयोगी बोलून, तेथेची पावला अंतर्धान, भद्रायू सुमती गुरुचरण, सर्वदाही न विसंबिती. इकडे भद्रायूचा पिता निरुती दाशार्ह नित्रीचा नृपती, वज्रबाहू महामती, शत्रू त्यावरी पातिले. मगध देशाधिपती हेमरथ, तेने देश नागविला समस्त, धनधान्य हरून नेत, सर्व करीत गोहरण. स्त्रिया पुरुष धरुणी समस्त, बळे नेऊनी बंदी घालीत, मुख्य राजग्राम वेष्टीत, बाहेर निघत वज्रबाहू. युद्ध झाले दशदिनपर्यंत, हा एकला शत्रू बहुत, मग त्यासी धरुणी जित, रथी बांधती आकर्षोनी. वज्रबाहूचे अमात्य धरून, तेही चालविले बांधून, सर्व ग्राम प्रजा लुटून, राजस्त्रिया धरियेल्या. ऐसे हरुणी समस्त, घेऊनी चालिला हेमरथ, वज्रबाहू कासावीस होत, मागे पुढे पाहतसे. पुत्र ना बंधू आम्हास, कोण कैवारी या समयास, आम्ही पहावी कवनाची आस, सोडवील कोण दुःखार्णवी. तो समाचार कळला भद्रायुसी, की शत्रू नेती पितयासी, गुरुस्मरण करुणी मानसी, अंगी कवच लेईजे. मृत्युंजय जप मंत्र परम, सर्वांगी चर्चिले भस्म, शंख खडग घेऊनी उत्तम, माते लागी नमस्कारी. मने माते शत्रू बहुत, ग्राम हरुणी पितयास नेत, तरी मी गुरुदास तुझा सुत, संहारीन समस्ताते. माते तुझ्या सुकृते करून, कृतांत समरी करुणी चूर्ण, पृथ्वी राजे जती ती धरून, आणीन तुझीच्या दर्शना.
निर्दोष यशाचा ध्वज, उबवीन आज तेजपुज, शरत्काळीचा द्विजराज, सोज्वळ जैसा शोभत. पद्मकरपुत्र सुनय वीर, सवे घेतला सत्वर, सर्पाचा माग काढी विनतापुत्र, तैसे दोघे धावती. इब आहे कोणते कांतारी, शोधित धावती दोघे केसरी, की जनक जेचे कैवारी, लघुकुशपुत्र जैसे. पायी क्रमिती भूमी सत्वर, शोभती धाकुटे वय किशोर, जवळी देखोनी शत्रूंचे भार, सिंहनादे गर्जिले. म्हणून उभे रहा रे तस्कर समस्त, वज्रबाहू ऐसी दिव्य वस्त, चोरोनी नेता त्वरित, शिक्षा लावीन तुम्हा ते. तस्करांसी हेची शिक्षा जाण, छेदावे कर्ण नासिक चरण, एवढा अन्याय करून, कैसे वाचूनी जाल तुम्ही. अवघे माघारे जव पाहती, तव दोघे किशोर धावती, म्हणती एक रमापती एक उमापती, येती निज भक्त कैवारी. एक मृगांक एक मित्र, एक वचिष्ठ एक विश्वामित्र, एक वासुकी एक भोगींद्र, तेवी दोघे भासती. असंख्यात सोडिती बाण, जैसा धारा वर्षे घन, वीर खिळिले संपूर्ण, मयूर ऐसे दिसती. परतले शत्रूंचे भार, वर्षती शस्त्रादी समग्र, वाद्ये वाजती भयंकर, तेने दिशा व्यापिल्या. तो जलज वाजविला अद्भुत, धाके उर्वी डळमळीत, पाताळही मराहवरण फणिनाथ, सावरती कुंभिनी ते. दिशा कोंदल्या समस्त, दिगज थरथर कापत, शत्रू पीडिले मूर्छित, रिते रथ धावती. त्यातील दिव्यरत्न घेऊनी, दोघे आरुढले तेच क्षणी, चापी बाण लावूनी, सोडिली प्रलय विद्युदत. वज्रबाहूचे वीर बहुत, भारासमवेत गजरथ, भद्रायू भोवते मिळत, कैवारी आपुला म्हणोनी. वाद्य वाजवूनिया दळ, भद्रायू भोवते मिळाले सकळ, म्हणती हा कैवारी या वेळ, आला न कळे कोठोनी. पाठी राखा देखोनी समर्थ, वीरा सबळ चढले अद्भुत, हेमरथाची सीना बहुत, संहारली ते काळी. वज्रबाहू सहित प्रधान, रथी बांधले पाहती दुरून, म्हणती त्रिपुरारी मुरारी दोघे जण, किशोर वेशे पातले. एका गुरुने शिकविले पूर्ण, दोघे दोघांसी विद्या समान, त्यात मुख्य राजनंदन, देखुनी स्नेह वाटतो. कोण आहेत न कळे सत्य, मज वाटती परमात्म, हृदय धरुणी यथार्थ, द्यावे चुंबन आवडी. मांडिले घोरधर रण, रक्तपूर चालिले जाण, वज्रबाहू दुरून, प्रधानासहित पाहतसे. अनिवार भद्रायूचा मार, शत्रू केले तेव्हा जर्जर, समरभूमी माजली थोर, बाणे अंबर कोंदले. ऐसे देखून हेमरथ, लोटला तेव्हा कृतांतवंत, दोघांसी युद्ध अद्भुत, चार घटिका झाले. शत्रू थरथरा कापत, म्हणती भीम की हनुमंत, किंवा आला रेवतीनाथ, मुसळ नांगर घेऊनी. शत्रूंचा देखोनी उत्कर्ष बहुत, भद्रायूने शिवयोगी दत्त खडग, काढिले तेज अद्भुत, सहस्र मार्तंडा समान. काळाग्नीचे जीवा कराळ, की प्रळय विजांचा मेळ, की काळ सर्पांची गरळ, तेव्हा खडग झळकतसे. ते शस्त्र झळकता तेजाळ, मागदळ भस्म झाले सकळ, मागे होता हेमरथ तत्काळ, समाचार श्रुत झाला. की काळ शस्त्र घेता हाती, देखताची दळे संहारिती, मग पळू लागला पवनगती, उरला दळा समवेत. प्रधानासहित वज्रबाहूसी टाकुनी, पळती शत्रू घेतले रान, ते भद्रायुनी देखोन, धरिला धावणी हेमरथ.
धरिला तो दृढ केशी, ओढोनी पाडिला भूमीसी. लता प्रहार देता हृदय केशी, अद्भुत अवकित भडभडा. रती बांधिला आकर्षुनी, मंत्री प्रधानासहित जाण. शूरमुख शर घेऊनी पाच पाट काढिले. अर्धखांड धर्म मिशी भादरून, माघारे चालवी संपूर्ण. राजस्त्रिया अपार कोशधन, घेत हिरोनी तेधवा. देश नागविला होता सकळ, वस्तू मात्र आणविल्या तत्काळ. गोभार परतविला सकळ, तेथीची तेथे स्थापिला. अमात्यासमवेत पिता, सोडविनी पायी ठेविला माता. वज्रबाहू काय बोलता, त्याजकडे पाहुनी. नयनी लोटल्या अश्रुधारा, तू कोण आहेस सांग कुमारा. मज अपयश समुद्रातुनी त्वरा, काढिले उडी घालुनी. जळता शत्रू दावाग्नीत, वर्षलासी जलद अद्भुत. मज वाटे तू कैलासनाथ, बाळवेषे आलासी. की वाटे वैकुंठ नायके, रूपे धरिली बाळकांची कौतुके. की सहस्त्र शास्त्रे येणे केले, केले धावणे वाटतसे. सकल राजस्त्रिया घेऊनी, उतरती मुखावरुनी निंबलोन. म्हणती बाळा तुजवरून, जाऊ ओवाळुनी सर्वही. भद्रायू म्हणे नगरात, चला शत्रू घेऊनी समस्त. बंदी घालुनी रक्षाभूत, परमयत्ने करुनिया. नगरात पिता नेऊनी, बैसविला दिव्य सिंहासनी. जयवाद्यांचे ध्वनी अपार वाजू लागला. नगर शृंगारले एकसरा, रती भरुनी वाटती शर्करा. नगर ध्वज धावती त्वरा, वज्रबाहुनी भेटावया. वज्रबाहू म्हणे सदत होऊनी, जेणे मज सोडविले धावुनी. त्या कैवारीचे चरण धरा जाऊनी एवेळा. भद्रायू म्हणे पितया लागुनी, शत्रूस करा मग पाहुनी जतन. 3 दिवसा मी येईन, परतोनी जाना तुम्हापासी. मी आहे कोणाचा कोण, कळेल सकळ वर्तमान. ऐसे बोलुनी दोघेजण रथारूढ पै झाले. मनोवेगे करुनी येऊनी वंदिले मातेचे चरण. मग तिने करुनी लिंबलोन, सुखावे पूर्ण पद्मकार. असो यावरी शिवयोगी दयाघन, चित्रांगदी संमतीनी मी भेटून. जन्मादारभ्य वर्तमान त्यासी सांगे भद्रायूचे. पिता सोडवूनी पुरुषार्थ केला तो ऐकिला की समस्त. परितो तुम्ही करावा जामात, कीर्तिमालिनी देऊन या. ऐकता ऐसा मधुर शब्द, संमितिनी आणि चित्रांगद दृढ धरिले चरणारविंद. पूजिती मग षडोपचारे. म्हणती तुझे वचन प्रमाण, वर आणावा आताची आहे लग्न. मग दळभार वाहून पाठवून, दिदली वैश्य नगराप्रती. सुनयपुत्रासहित समग्र, नाना संपत्ती घेऊन अपार. लग्नासी चालिला पद्माकर, वाद्य अपार वाजती. भद्रायू बैसला सुखासनी, तैसेची माता शिपिकायनी. चित्रांगद समोरा धाव येऊनी, घेऊनी गेला मिरवित. वर पाहुनी जन तटस्थ, म्हणती कायसा यापुढे रतिनाथ. पृथ्वीचे राज्य समस्त आणविले लग्नासी. त्यात वज्रबाहू सहपरिवारे, लग्नाआधी पातले त्वरे. वराकडे पाहे सादरे, तव तो कैवारी ओळखिला. पाय त्याचे धरियला धावन्नीला, भद्रायूने वरच्यावरी धरिला. आलिंगन देता वेळोवेळा, कंठ दाटले उभयतांचे. नयनी चालिल्या विंब लांबू धारा, अभिषेक करती एर एरा. मग वज्रबाहू पुसे वरा, देश तुझा कवन सांग.
फेडी संशय तत्वता सांग कवन माता पिता गोत्र ग्राम गुरु आता सर्व सांग मजप्रती. मग भद्रायुसी एकांती नेऊनी सांगितले सद्यांत वर्तमान. हा शिवयोगीचा महिमा पूर्ण उपासना शिवाची. अनंत पुण्य कोट्यानुगुणे ते शिवयोगियाची होय भेटी तो साक्षात धुर्जटी त्याचे चरित्र जाण हे. मग ते सुमिती पटराणी भेटविली एकांती येऊनी वज्रबाहू खालते पाहुनी रुदन करी तेदवा. मने ऐसे निधाने वरिष्ठे म्या घोरविनी टाकिले नष्टे मज एवढा अन्यायी कोठे पृथ्वी शोधिला नसले. सुमती मागील दुःख अद्भुत आठवूनी रडे सदगीत मने शिवयोगी गुरुनाथ तेने कृतांत केले आम्हा. मग संमितीनी चित्रांगद उभयंताचा करुणी ऐक्यवाद वज्रबाहू बोले सदद धन्य सुमती राणी तू. बिंदूचा सिंधू करुणी मज त्वा दाविला आणून सर्प कनकाद्रीहून श्रेष्ठ केला गुणसरिते. तो माझा केला उद्धार मज अभ्यासच कैचा पुत्र हे राज्य तुझे समग्र सुतासहित त्वा दिदले. ऐसे बोलून त्वरित वज्रबाहू बाहेर येत भद्रायू धावूनी सद्गतीत साष्टांग नमित पितयाचे. वज्रबाहू देती अलिंगन जेवी भेटती शिव आणि षडानन की वाचस्पती आणि कच निधान संजीवनी साधिता अलिंगिती. मस्तक अवग्रहाणु झडकरी सप्रेम बैसविला अंगकारी कीर्तिमालिनी सुष्णा सुंदरी दक्षिणाग्नी बैसविली. तव राज्य समस्त आश्चर्य करीती धन्य वज्रबाहू नृपती. मग पद्माकार सुनय या प्रती भद्रायू भेटती पितयासे. गगनी न समाये ब्रह्मानंद ऐसा झाला सकल मोद मग चारी दिवस स्वानंद यथासांग लग्न झाले. आनंद दिदली अपार 2 लक्षी वाजी आयुत कुंजर दास दासी भांडार भरोनी द्रव्य निघाले. सवे घेऊनी कीर्तिमालिनी पद्माकरा सहित जनक जननी निज नगरा ते चक्षणी जाती झाली तेदवा. गगनगर्भी न समाय हरिक ऐसे माता पितयासी झाले सुख पट्टराणी सुमिती देख केले अधीन सर्व तिच्या. मग सकळ शत्रू सोडूनी प्रतिवर्षी करभार नेमुनी करुणी आपणा अधीन जीवध्यान दिदले तया. भद्रायू ऐसा पुत्र प्राप्त होय असल्या पुण्य बहुत जरी जन्मजन्मी हिमनग जामात पूजिला असेल प्रेम भरे. स्त्री पतिव्रता चतुर सुंदर पुत्रमंडित सभाग्य पवित्र गुरु सर्वज्ञ उदार थोर पूर्वदत्ते प्राप्त होय. मग त्या भद्रायूवरी शस्त्र वज्रबाहुनी उभयुनी सत्वर स्त्री सुमती सहित तप अपार हेमिकेदारी करिता झाला. करिता शिव आराधना त्रिकाळ ज्योतिर्लिंगाचे पूजन मागे भद्रायू बहुत दिन राज्य करीत पृथ्वीचे. शिवकवच भस्माधारण रुद्राक्ष महिमा अपार पूर्ण धन्य गुरु शिवयोगी सुजान शिष्य भद्रायू धन्य तो. असो भद्रायू नृपनाथ कीर्तिमालिनी समवेत चालिला वनविहारार्थ अवलोकित वन निश्चिते. छाया सघन शीतळ पाट वाहती जल निर्मळ तैसा बैसता सूर्यमंडळ कदा कथापि दिसेना. नारळी केळी पोफळी रतांजन मलयागार सुवास्य चंदन अशोकवृक्ष खर्जुरी सघन आंबे जांभळी खिरणिया. वटपिंपळ कडवे निंब डाळिंब सेवरी मंदार कंदब अंजीर औदुंबर परिभद्र नभ भेदित गेले गगनमार्गे.
चंपक मोगरे जाई जुई, मालती सेवंती बकुळ ठायी ठायी, शतपत्र जपा अगस्ती वृक्ष पाही वेष्टोनी वरी चालिले. कनकेवेली नागवेली परिकर, पोपळवेली नाना लता सुवासकर, द्राक्ष दीप दक्ष तरु सुंदर, जायफळी डोलती फळ भारे. बदके चातक मयूर, कस्तुरी मृग जावती मर्जार, चक्रवाक नकुळ मराळ परिकर सरोवर तीरी क्रीडती. असो तया वनात कीर्तिमालिनी समवेत क्रीडत असता अकस्मात एक अपूर्व वर्तले. दूरवरी भद्रायू विलोकित, तो स्त्री पुरुष येती धावत, ऊर्ध्व करुनिया हस्त दीर्घस्वरे बोभती. पाठी लागला महाव्याघ्र, आक्रोशे बोभात विप्र, म्हणे नृपा स्त्री पतिव्रता थोर, मागे सुकुमार राहिली. गजबजूनी धाविनला नृप, शर लावूनी ओढिले चाप, तव तो व्याघ्र काळरूप स्त्रियसी नेत धरुनिया. राये शर सोडूनी बहुत, परी तो न गणी तैसाची जात, विजू ऐसे शर अद्भुत अंगी भेदिले तयाच्या. गिरिकंदारे ओलांडुनी व्याघ्र गेला स्त्रीस घेऊनी, विप्र राया पुढे येऊनी शोक करी आक्रोशे. आहा ललने तुझ विन गृह वाटते पहा अरण्य, रायास म्हणे ब्राह्मण धिक् क्षत्रियपण धिक् जिने. तुझ देखता सत्य माझ्या स्त्रियेने केला आकांत, अह कांत पडले व्याघ्रमुखात, सोडवी मज तयापासुनी. तुजसी हाका फोडिल्या बहुत, धाव धाव हे जगतीनाथ, धिक् तुझी शस्त्रे समस्त, खडग व्यर्थ गुरुने दिले. 12 सहस्त्र नागांचे बळ, धिक् मंत्र अस्त्र जाळ, क्षतापासुनी सोडवी तत्काळ, शरणागता रक्षितोची पार्थिव. धिक् आश्रम धिक् ग्राम, जेथे नाही सत्यमागम, धिक् श्रोता धिक् वक्ता सप्रेम, नाही कीर्तनी शिवाचे. धिक् संपत्ती धिक् संतती, द्विज न रक्षी न भजे उमापती, ते धिक् नारी पापमती, पतिव्रता जे नव्हे. माता पित्यासी शिनवित, धिक् पुत्र वाचला व्यर्थ, धिक् शिष्य जो गुरुभक्त, नवेची मतवादी पै. गुरुची झाकोनी पदवी, आपुला महिमा विशेष मिरवी, धिक् पार्थिव जो न सोडवी, संकटी प्राण गेलिया. भद्रायू बोले उद्गीत, मी तुझ इच्छिले देईन, कर पुढती उत्तम लग्न, अथवा राज्य दान घे माझे. विप्र म्हणे कासया लग्न, स्त्री शिनीस कासया धन, जन्मांधासी दर्पण, व्यर्थ काय दाऊनी. मुळास कासया उत्तम ग्रंथ, तरुणास संन्यास देणे हे अनुचित, जरेने कवळिला अत्यंत, त्याचे लग्न व्यर्थ जैसे. तृषाकांतासी पाजिले घृत, क्षुधातुरासी माळा गंधाक्षत, चिंतातुरापुढे व्यर्थ गायन नृत्य कासया. या लागी न लगे तुझे राज्य धन, दे माझी स्त्री आणून. राव म्हणे जा कीर्तिमालिनी घेऊन, दिदली म्या तुझ प्रती. रायाचे सत्व पाहे ब्राह्मण, म्हणे दे कीर्तिमालिनी मज दान, माझे तप मेरू पर्वताहून उंच असे न सरे कधी. मी पापासी भीत नाही जाण, अंगीकारिले तुझे रत्न, सागरी ढेकूळ पडले येऊन, तरी सागर काय ढवळले. धुळीने न मळे आकाश, तैसा मी सदा निर्दोष. राव म्हणे हे अपयश थोर आले मजवरी. माझे बाळ गेले त्याच तेच क्षणा, जे व्याघ्रे नेली विप्रललना, आता स्त्री देऊनी ब्राह्मणा, अग्निकाटे भक्षीन मी. विप्रापुढे संकल्प करुणी, दान दिदली कीर्तिमालिनी, विप्र गुप्त झाला तेच क्षणी, राये अग्नी चेतविला. ज्वाळा चालिल्या आकाशपंते, मग स्नान केले नृपनाते, भस्म चर्चिले सर्वांगाते, रुद्राक्ष धारण केले पै. आठवुनी गुरुचरण शिवमंत्र शिवध्यान प्रदक्षिणा करुणी तीन अग्निकुंडा भोवत्या. जय जय शंकर उमारंगा मदनांतका भक्तभवभंगा विश्वव्यापका आराध्यलिंगा नेई वेगे तुजपासी. उडी टाको जाता ते वेळी असंभ्याव चेतला ज्वालामुखी तव त्यामधुनी कपालमौली अपर्णे सहित प्रगटला. दशभुज पंचवदन कर्पूरगौर पंचदशनयन पंचविंशतितत्वाहून पंचभूता वेगळा जो. भद्रायुस हृदय धरुनी सत्वर मने सकया इच्छित मागे वरदान तुझी भक्ती निर्वार थोर देखुनी प्रकट झालो मी. भद्रायू बोले सद्गदित मने विप्रसी आणूनी दे त्वरित ते ऐकोनी हासिनला गजमुख तात विप्र तो मीच झालो होतो. व्याघ्रही मीच होऊनी गेलो भवानीस घेऊनी भक्ती पाहावया निर्वाण दोघेही आम्ही प्रगटलो. तुझी ही घे कीर्तिमालिनी म्हणून उभी केली तेच क्षणी देवसुमने वर्षती गगनी रावचरणी लागत असे. शिव म्हणे रे गुणवंता अपेक्षित वर मागे आता एरू म्हणे वज्रबाहू पिता सुमती माता महासती. पद्मकार गुणवंत कैलासी न्यावा स्त्री समवेत इतुक्यास ठाव यथार्थ तुझ समीप देईजे. तुझिया पार्श्व भागी सकळ असोत स्वामी अक्षय ढळ यावरी बोले पनफेय धवल कीर्तिमालिनी तू माग आता. ती म्हणे माता संमितिनी पिता चित्रांगद पुण्यखानी तुझ समीप राहोत अनुदिनी शूळपाणी तथास्तु म्हणे. तुम्ही उभयंतांनी मागितले ते म्या सर्व दिदिले माझे चित्त गुंतले तुम्हा पासी सर्वदा. मग कीर्तिमालिनी समवेत 10,000 वर्षेपर्यंत भद्रायू राजा राज्य करीत हरिश्चंद्रासारिखे. मग त्यावरी सकळी दिव्यदेह अगळी झाली दिव्य विमानी कपालमौली नेता झाला सनिद. चित्रांगद समितीनी वज्रबाहू सुमती राणी अवघी विमानारूढ होऊनी पावली शिवपद शाश्वत. स्त्रीपुत्रा समवेत पद्मकार भद्रायू कीर्तिमालिनी सुकुमार त्यांसी विमान धाडूनी श्रीशंकर आपुल्या स्वरूपी मिळविले. हे भद्रायू आख्यान परमयशोदायक आयुष्यवर्धन ऐकता लिहिता जाण विजय कल्याण सर्वदा. हे आख्यान जे म्हणत ते सर्वदा वादी जयवंत विजय धैर्य अत्यंत कीर्तिवंत सर्वा ठाई. भद्रायू आख्यान पुण्य आगळे पदचरणा हे बिल्लोदळे उमावल्लभा वाहती भावबळे ते तरती संसारी. भद्रायू आख्यान कैलास नगरी जो का पारायण प्रदक्षिणा करी त्यांचा बंध तोडून मदनांतरी निष्पाप करी सर्वदा. ब्रह्मानंदा सुखदायका श्रीधर वरदा कैलास नायका भक्तकाम कल्पद्रुम गजांतका न ऐसी तर्का निगमागमा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड परिसोद सज्जन अखंड अष्टोम अध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवाय पर्णमस्तु. शुभ भवतु. ओम नमः शिवाय. असेच पुढील अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. धन्यवाद.